चला आता ही पुडी कनी मोहिनीला देऊनच देतो मी. घे म्हणून आता कर बरं मंजन म्हणून तू. मोहिनी, अय मोहिनी, कुठं चालली व? कुठं जायची तयारी आहे तुझी? हा बॅग एक भरली बापा, कुठं चालली बॅग घेऊन? जरासं प्रेमानं घ्या लागन इले, नाही तर हे वचकन अंगावर येशील माया तर. हा प्रेमा प्रेमानं घेईन तर घेईन बापा हे, नाही तर घेणार नाही. तशी हिला शाकटी आहे हे. हम्म इले जरासं अं, प्रेमा प्रेमानं घ्या लागन. अं, मोहिनी, मी काय म्हणतो, जराशी माझी गोष्ट ऐकतं का हो बाई?
बच्चा बुडीले काय झालं आज? भल्ली गोड बोलून राहिली, नाही तर माझ्यासोबत भांडतच राहते. हम्म मोहिनी हुशारीत राहायचो, काही प्लॅन असन बुडीचा नाही तर. बोला काय म्हणता, कायसाठी आला तुम्ही माझ्या खोलीत? हा मला एकटं सोडून द्या बिलकुल. माझ्या खोलीत कोणी येऊ नका आणि कोणीच बसू नका आणि कोणी माझ्यासोबत बोलू नका. एकटीच राही तुम्ही, काही नका देऊ मला. तुम्ही मला देऊन नाही राहिले ना, माझ्या मागण्यांनी पूर्ण करून राहिले ना. मग
अव मोहिनी, नाराज नको होऊ, नाराज नको राहत जो बिचारे. चांगलं नसते नाराज राहणं, सेहतसाठी चांगलं असते काय? हां अरे मी काय म्हणतो, माझी गोष्ट ऐक. हे मंजन घे, तुझ्यासाठी मी मंजन आणलं, आयुर्वेदिक मंजन. यानं दात घास बरं तू. अं, दात घासले का तू कनी मनस्थिती जाग्यावर येऊन जाते. घे बरं.
आई तुम्ही काही डोक्यावर पडले काय? म्हणजे ना मन मानसिक स्थिती जागावर येत असते काय? कोण म्हणे तुम्हाला असं? काही आहे पा तुम्ही, म्हणून म्हणते ना अडाणी लोक अडाणीच राहते शेवटी. हा सुशिक्षित बना, सुशिक्षित, थोडेसे शिका आमच्यासारखे.
पाय बापा मोहिनी, मला काही एवढं समजत नाही, अडाणी मताची बाई बापा मी. पण मी काय म्हणतो तुले, हे घे मंजन. अव ह्या मंजननं चांगले चांगले दूर होते, डोक्यातलं टेन्शन चाललं जाते, सारच जाते. आणि तू हे मंजन घे, तुले हिस्साच पाहिजे ना, तुझ्या नावावर हिस्साही करून देतो आणि तुला अर्ध घरही देतो. त्याच्यात मस्त दोघं जण राहायचं तुम्ही अल्ला. हां घे बरं, नाराज नको राहू आता. घे, चुकलं बुललं माफ करून दे बापा. पाय सासू असून तुही फिकर आहे मले, तुही फिकर आहे म्हणून पाय म्या किती दूर गेलती बापा आणि मंजन आणलं वय. आयुर्वेदिक आहे म्हणे बापा, यानं म्हणे मानसिक स्थिती जाग्यावर येते म्हणे. म्या म्हटलं बापा माया सुनीले असंच होऊन राहिलं, हां कधी अशी बह्याडल्यासारखी करते म्हटलं, नाही म्हणजे अशी करतं कधी तू कधी कधी म्हणून म्हटलं. तर त्याच्यासाठी तू स्थिती जागेवर येऊन जाते. अन हे घेतलं का तुला मी हिस्साही देतो. तू कायले टेन्शन घेतं, कोणी राव का नाही राव, मी आहे ना तुझ्या ऐकून, मी तुझ्या पुरी पाठीमागं आहे, माझ्या पाठिंबा आहे तुला, टेन्शन नको घेऊ तू, तुला हिस्साही देतो मी. अन कनी तुले अर्ध घरही देतो, मस्त राहायचा त्याच्यात दोघं जण तुम्ही.
<laughs> काही बोलता आता बाई तुम्ही, काही पण. तुमचा बा काही कायच्यावरही भरोसा राहते, मी नाही करत अशा गोष्टीवर भरोसा. घेऊन जाते मंजन तिकडे, तुम्हीच करा त्यांना मंजन. तुमचीच मानसिक स्थिती जागेवर नाही आहे, मी चांगलीच आहे. मग तुमचा मनाचा अर्थ काय, मी पागल आहे काय? ते मंजन घेऊन जा तिकडे आणि तुम्हीच घासा त्यांना जातो. मी काही घासत नाही, मी अशा कुठच्या मंजन फंजन दात घासत नसतो. माझ्याजवळ चांगला पेस्ट आहे म्हटलं, यानं घासत असतो काय मी? मग मलिन चालत असं, मी पहिल्यापासूनच नाही घासत त्यांना. घेऊन जा तिकडे, ते फेकून तुमचं मंजन फंजन तिकडे.
तुले सांग काय मोहिनी, अव मी ठेवलं अन वैशालीनं विचारलं मले काय आणलं, तिले दाखवलंही नाही, तिले सांगितलंही नाही, चुपचाप आले इकडे निघून. म्या म्हटलं फक्त माया मोहिनीला देईन म्हटलं बापा मी, हे कोणाला देत नाही म्हटलं.
नाही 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 आत्याबाई, मला नाही पाहिजे, मी नाही, मी करतच नाही यानं. ते घेऊन जा तुम्ही तिकडे, ते तुमच्या लाडाच्या सुनीले द्या, तिले वैशालीले द्या तिले. ते आहे पागल, तिच्या डोक्यात फरक आहे पुरा. ते सगळेच बह्यासारखे ऐकते म्हणून तिला सगळे चांगलं म्हणते आणि मी ऐकत नाही का नाही म्हणून मला मॅड म्हणते. मी मॅड नाही हो, हुशार आहे म्हटलं, हुशार, बरोबर सगळे जण काढून घेतो. तुम्ही काय एवढं टेन्शन घेता, घेऊन जा तुम्ही तिकडे तुमचं मंजन फंजन. तसाच घेतो मी हिस्सा, हिस्सा घेतल्याशिवाय राहतो का? हिस्साही घेतो ना अलगही राहतो म्हटलं.
हम्म आणलं होतं बापा मोठे यानं तुझ्यासाठी, आता नाहीच पाहिजे म्हणतं तर घेऊन जातो. काय करू बापा आता, तुझी काळजी होती मले म्हणून आणलं होतं.
हम्म आता पहिले बेकार वाटलं वाटते. बरं द्या द्या ठेवून देतो. घासन मी उद्या सकाळी घासन पण त्यांना जातो, आता नाही घासत.
हम्म घे बापा, लय खुशी झाली हो मोहिनी मले, लय खुशी झाली. तुझ्यासाठी मोठ्या मेहनतनं आणलो बापा मी तिकडे जाऊन. हा अन काय म्हणते आता म्या म्हटलं मोहिनी नाही करत म्हटलं बाबा, माया मनानं काही ऐकत नाही, मै मोहिनी राहिली नाही म्हटलं बापा आता पहिल्यासारखी.
आता बाई कायची लाडी कोडी लावून राहिल्या मोहिनीले, काय माहित काहीतरी चालू आहे आत्याबाईच्या डोक्यात. डोक्यात काही ना काही काही ना काही प्लॅन चालू आहे. रेणुकाचा आणि आत्याबाईचा काही ना काही प्लॅन आहे. मोहिनीले काय देऊन राहिला काय माहित, कायचं म्हणजे आणलं आत्याबाईने कायचं नाही काय माहित बाबा.
चाल मग येतो मोहिनी मी. हा करजो आठवण न सकाळी यानंच मंजन करजो आणि मग पाहिजो तुले कसं फ्रेश वाटते एकदम टकाटक वाटते मस्त. मग मला सांगजो खरंच आई मला भल्लं मस्त वाटून राहिलं.
हा हा करतो ना, करतो करतो. म्हणजे बुढीनं काय आणलं माझ्यासाठी हे? हा कुठून आणलं ना काय आणलं मंजन? कोणा दिलं असून बुढीले? हम्म मला वशमध्ये तर नसून करून राहिली बुढी, मला तर असंच वाटते. हा बस मी नाही करत बाबा ना मंजन फंजन, ते तिकडे फेकून. कायचं मंजन ना फंजन आहे बाबा, काही घेऊन येते माझ्यासाठी. मी का पागल दिसतो काय यायले? काही आणते ना काही घेऊन देईन मोहिनी. येऊ दे माझ्या नवऱ्याले, कसं राहते तर मंजन देते म्हणून तुम्ही माय मले. हा मंजनचं काही मंजन पाहिलंच नाही काय मी? दादाच नाही घासले का कधी? रोजच घासतो मी, याच्यासारखी आहे काय? हम्म याचीच काढतो आता, हिस्सा पाहिजे म्हणून मला, चल दे म्हणून.
जमलं बापा, घेतलं तिनं. मोठी भारी आहे ते मोहिनी, मोठी भारी आहे, तिला पटवणं म्हणजे मोठं मुश्किल आहे बापा. आता रेणुकाले सांगा लागन ना घेतलं म्हणून. हो आणि बाबाजवळ जा लागन.
आत्याबाई
काय हो वैशाली काय म्हणतं?
नाही आत्याबाई तुम्ही जेवल्या नाही म्हटलं आज, भूक नाही लागली का तुम्हाला? जेवत नाही काय? मी थांबली ना तुमच्यासाठी. मॅ म्हटलं आत्याबाई येईन आणि मग जेवण करू म्हटलं, तर चला ना जेवायला. जेवत नाही का तुम्ही?
आम्हाला भोगड आहे, मी तर जेवाचीच आहे व. मोहिनीला दिलं हो जेवाले? मोहिनीला आवाज नाही दिला होता काय? देऊन दे तिला आवाज, चल म्हणा जेवण करून घेऊ म्हणा आपण.
जेवली ते राहिली काय जेवाची मोहिनी? मोहिनीने रात जेवाची छाया ताईले देऊन दिलं मग जेवायला आणि मोहिनी जेवली. फक्त आपण दोघीच राहिलो, बाकी सगळे गेले आपापल्या कामी, डब्बे घेतले आणि चालले गेले.
हो तुझे सासरे आले होते का हो? विचारे काय मले, विचारे काय वैशाली काय म्हणे?
हो आत्याबाई मामाजी आले होते, मला म्हणे कुठे आहे म्हणे. मी म्हटलं माहित नाही बा, म्हटलं बाहेर गेला असं म्हटलं, मला सांगितलंच नाही म्हटलं. पण आत्याबाई तुम्ही गेल्या कुठे होत्या? हा सांगितलं नाही कोणाला काही नाही, अशा तर तुम्ही कुठे जात नाही कोणाला बिना सांगितल्याच्या.
हम्म चाल ना जेवाले, वाढणं ताट वाढणं.
मग सांगन तुले फुरसदनं. वैशालीले काहीतरी मायावर शंका आली. हो हे तशी दिसत नाही पण हाय हुशार, ह्या मोहिनीपेक्षा हुशार आहे हे, हाय समजदार. पण आता त्या मोहिनीचं जरासं बंदोबस्त करायला लागते बापा, म्हणून हिला काही सांगता येत नाही, हिला पटत नाही ना मग अशा गोष्टी सांगितल्या म्हणजे.
आता बाई या ना, या ना जेवायला ताट वाढलं ना.
अहो आली हो आली.
अ, रेणुका ताई काय म्हणता बाई साहेब, बोला ना. अजून आहे काय, अजून आहे भांडे? हं, तसे आज लय भांडे निघाले बाबा तुमच्या घरचे. हं, ते भांड्याची गोष्ट राहू दे बाजूले. अं, मी काय म्हणतो, काल आता बाई ना तू कुठं गेला होता दोघी जणी तुम्ही? काय खरं खरं सांगजो, खोटं बोलजो नको काय, नाही तर मी तुला कामावर ठेवणारच नाही, खोटं गिटं बोलली तर. नाही हो ताई साहेब, कुठंच नाही गेलो होतो आम्ही, कुठं नाही बापा. मी माझ्या घरी गेली आणि त्या काकू भेटल्या बापा मला मावशी, तर बस अं, त्याच्यासोबत बोलली मी, त्याच्यासोबत बोलत बोलत घरी आली बापा इकडे. इथून मग माझ्या घरी चालली गेली. अं, कुठंच नाही, काहीच नाही, कुठंच नाही गेलतो आम्ही. नाही नाही रेणुका, तू इथून काम करून गेल्याच्या नंतर तू वापस आली अजून आत्याबाईसोबत आणि अजून गेली मग, तर तुम्ही दोघी जणी कुठे गेल्या होत्या एवढं सांग मला तू. नाही ना हो ताईसाहेब, कुठंच तर नाही गेलो आम्ही, कुठंच नाही गेलो बापा. मी तर घरोघरी कामच करायला जातो. मी इथून दुसऱ्या घरी गेली, तिकडून मग मला मावशी भेटल्या, चल म्हणे, मग येता येता आली बाबा इकडे जराशी. म्हटलं असं म्हटलं काही झाडू पोछा करायचं अजून एखादं काम तर करून देईन म्हटलं. तसंही तुम्ही नव्हत्या ना तर मावशीचे कामं मी करून देऊ, कोणतेही कामं करून देऊ, मावशी कशा चांगल्या आहे म्हणून मी त्याचं काम करून देतो. हम्म बरं ठीक आहे, घास तू भांडी. अन कपडे हे ठेवले ते तेवढे कपडे धुवून देजो. हो हो बाईसाहेब, आणा ना कपडे आणा, अजून भांडे असेल तर आणून द्या, करून देतो ना.
वैशाली काय करून राहिली हो तू इकडे? हा जाना ते छायाले काही नाश्त्याचं करून देणं, भुकीचा टाइम झाला ना तिचा, तिले करून दे जरासं. त्या रेणुकाले मी सांगतो काम, मी सांगून देतो, तुझ्या घरातलं पाय.
हा त्या बाई जातो ना.
गेली बाबा ही.
बापा मावशी तुमची हे सून तर जासूसच आहे बापा, जासूसपेक्षा तर काही कमीच नाही, ह्या सीआयडी पेक्षा काही कमी नाही बापा तुमची सून. दिसते अशी, दिसते लय गरीब पण आहे नाही ती, लय हुशार आहे तुमची हे सून, त्या लहान सुनीपेक्षा हुशार आहे. हा माया तर जीव बापा इच्छा कलेजातला जीव माझ्या हातावर आला होता, एवढे प्रश्न विचारून राहिली मला तुमची सून.
असं काय त्या काही सांगितलं काय तिले? सांगितलं तर नाही ना? नाही तर करशील भांडाफोड आपला. पहिलेच बाबानं सांगितलं होतं, सांगितलं म्हणे कोणाले तर याचं काम होणार नाही म्हणे.
नाही बापा मावशी, मी काहीच नाही सांगितलं, काहीच नाही सांगितलं बापा. आणि ते बरं झालं का तुम्ही येऊन गेल्या तेवढ्यात, नाही तर माया काही खरं नव्हतं बापा.
हम्म तू काही टेन्शन नको घेऊ त्या गोष्टीचं, करतो मी बरोबर. तिले हँडल करणं माझ्या हातात आहे, बरोबर करतो मी तिले. तू पटपट काम कर आणि चल बरं, आपल्याला जा लागल ना बाबाजवळ.
मावशी अं, लावलं का तुम्ही मग फोनसाठी? आपल्याला फोन घ्यायला लागेल ना, मग लावली काय पैशाची व्यवस्था केली काय?
त्याचं काय टेन्शन घेतो तू? बरं का व रेणुका, फोन दिल्यापेक्षा बाबाले पैसे देऊन दिले तर नाही जमन का व?
तसं विचारून पाहिजे बाबा तुम्ही मावशी, मला तर काही माहित नाही, तुम्ही विचार जा, पैसे चालत असेल तर पैसे द्या त्या बाबाले.
हो तसंच म्हणतो बाबा, आपल्याला काय समजते हो त्याच्यातलं, आपल्याला काही नाही समजत म्हणून म्हणतो.
हं, कर तू कामं कर लवकर लवकर. चल बरं मग, चल उशीर होऊन जाईन नाही तर आपल्याला. अजून माझ्या घरचा बुडा आला ना तर मला जाऊन देईन मग बाहेर कुठं चालली म्हणून.
हो हो करतो मावशी, तुम्ही कनी बस जा तिथं तुमच्या त्या समोरच्या खोलीत बस जा, मग मी येतो चुपचाप निघून जाऊ आपण.
हो ये तू.
बापा बापा एकापेक्षा एक लोक आहे बापा ह्या घरात, एकाले झाकाव आणि एकाले काढाव, अशातले लोक आहे ह्या पुरे ह्या घरात पुरे. एवढे मोठे भांडे टाकून दिले माया उरावर आणून, काय वय बापा. हा म्हणत नाही बोलत नाही तर फायदाच घेतात लोक. हम्म मग आता जाता तर लागणच ह्या मावशीले. हा काय काही आपल्याला काही काढून द्यायची राहिली काही मावशी म्हणून काय का घे म्हणून माझ्या प्रॉपर्टीतला जरासा हिस्सा, असं नाही म्हणत कोणी. त्याच्यापेक्षा जरासं कुठून ना कुठून ओढा लागन हिच्या जवळून.
झाले का मग तुये? चल मग आता लवकर लवकर येऊन जाऊ. आता माझ्या घरी पोरायचा याचा टाईम होऊन राहिला. चल मग येऊन जाऊ लवकर जाऊन.
हम्म निघाले वाटते आता बाई रेणुका सोबत. रेणुका काही ना काही चाल खेळून राहिली आता बाई सोबत. आता बाईला समजत नाही आता काय करू बापा, याच्या मागं कशी जाऊ मी, पण करा तर लागन काही ना काही. आता घरी उघडे टाकून जाऊ नाही शकत बापा मी, आता कोण ना कोणी घरी येऊन जाईल म्हणून साऱ्या जणी कुठं गेला म्हणून. आता राहू दे, याच्या पोरालाच सांगतो मग, बरोबर सांगतो आणि करायला लावतो काय होईना काय नाही काय चालू आहे यायचं तर पाहतोच मग.
ओम भट स्वाहा. खाली ये, खाली ये, तुला म्हटलं ना खाली ये, खाली ये. हम्म, आता कसा आला, आता कसा आला, आता कसा बंद झाला या बाटलीत? असा बंद ठेवतो मी. हा, अलख निरंजन दात निरंजन.
बाबा तुम्ही महान आहे बाबा, बाबा महान आहे तुम्ही. ह्या बाटलीत बंद केलं बाबा तुम्ही भूताले.
हा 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 हा. बाबाचा चमत्कार, बाबाचा चमत्कार, बाबाचे चमत्कार येते, बाबा चमत्कार करते. अलख निरंजन दास निरंजन. बोल माई, काय झालं? दिलं काय मंजन? केलं काय मंजन, केलं काय?
दिलं बाबा, दिलं मंजन, दिलं मंजन दिलं बाबा. पण आता करते का नाही करत बाबा? लय हुशार आहे बाबा मैसून.
मग कुठं आहे आमची वस्तू, कुठं आहे? आम्ही तुम्हाला ऍपलचा फोन मागितला, कुठं आहे तो?
बाबा माझ्या सुनीचं काम होऊ द्या ना, मग ॲपलचा फोन देतो ना तुम्हाला. ॲपलचा फोन देतो, नाही तर पैसे देतो बाबा तुम्हाला.
अलख निरंजन दास निरंजन. अ, गिली गिली चू, मी भस्म करून टाकल. शंका करता शंका, मा बाबाच्या बाबाच्या कामावर शंका.
नाही नाही बाबा, शंका नाही करत, शंका नाही बाबा, देते ना देते ना मावशी, मी विश्वास देतो ना बाबा. मावशी देते ना, उद्या उद्या आणून देईन बाबा, उद्या मावशी फोन आणून देईन बाबा तुम्हाला. आजच्या दिवस आजच्या दिवस भरोसा करा बाबा.
ठीक आहे ठीक आहे, जा घरी जा आणि उद्या या, उद्या फोन घेऊन या.
बरं बाबा, जातो बाबा आता घरी.
हा आमची युट्यूब बहीण भाऊ, तुम्हाला सोशल मीडियाच्या भूतानं झपाटलाय ना, माझ्याजवळ या, मी तुम्हाला भूत काढून देतो तुमच्या अंगातला सोशल मीडियाचा. हो, पण आपल्याला ऍपलचा फोन लागतो बा, कारण आपल्याला आपल्याला सोशल मीडियाचा भूतानं झपाटलाय, आपला भूत कोणी नाही काढू शकत. पहा मग आमचा व्हिडिओ उद्या, उद्या मजा येईल चांगली. बाबाचा भूत निघते आता.